Nagpur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळ्यात न्यायालयानं दोषी ठरवलेले माजी राज्यमंत्री सुनील केदार यांच्याकडून बँक घोटाळ्याची रक्कम वसूल करण्यासाठी सावनेरमध्ये 2 ऑगस्टपासून बेमुदत आंदोलन सुरू करण्यात आलंय. घोटाळ्याचे 153 कोटी रुपये आणि व्याजाचे 1444 कोटी रुपये बँकेचे तत्कालीन अध्यक्ष सुनील केदार यांच्याकडून वसूल करून पीडित शेतकरी आणि खातेदारांना 2 महिन्यात वाटप करावे अशी पीडित आंदोलकांची प्रमुख मागणी आहे. केदार यांच्याकडून वसुलीबाबत सहकार मंत्र्यांनी कारवाई करावी. दिलीप वळसे पाटील यांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्न उपस्थित होत आहेत. भाजपचे प्रदेश प्रवक्ते आणि ओबीसी मोर्चाचे प्रभारी डॉक्टर आशिषराव आर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली त्रस्त शेतकरी, खातेदार आणि नागरिक या आंदोलनात सहभागी झाले.
153 कोटी रुपयाच्या घोटाळ्यासाठी न्यायालयाने सुनील केदार याला दोषी ठरवलं, 5 वर्षाची शिक्षा दिली. MAHARASHTRA राज्य सहकारी कायद्याअंतर्गत दोषी आढळलेल्या व्यक्तीकडून पैसे हे वसूल करण्याची तरतूद आहे. त्या तरतुदीचा उपयोग करून सहकार मंत्र्यांनी पैसे हे आरोपीकडनं, दोषी व्यक्तीकडनं वसूल करावे आणि ते जिल्ह्यातील पीडित शेतकरी, नोकरदार, खातेधारकांना जिल्हा सहकारी बँकेच्या वितरित करावे. यासाठी बेमुदत आंदोलन हे एवढ्या भर पावसामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या, नागरिकांच्या उपस्थितीमध्ये सावनेरला चालू आहे. आज एक दिवस त्यानिमित्ताने झाला. बेमुदतरित्या हे सगळं आंदोलन करते इथे नक्कीच ठाण मांडून बसणार आहे. आम्हाला अपेक्षा आहे की दिलीप वळसे पाटील साहेब नक्कीच या वसुलीच्या कारवाईवर जी स्थगिती आली आहे ती हटवतील आणि वसुली करून शेतकऱ्यांपर्यंत तो पैसा पोहोचवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतील.
आपल्याला माहिती आहे की 2002 साली Nagpur डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये सुनील केदारांनी अतिशय मोठा घोटाळा करत बँकेचे 153 कोटी रुपये गबन करण्याचं काम केलं आहे आणि त्यामुळे NDCC bank उद्ध्वस्त झाली आणि लाखो खातेधारक, शेतकरी, शेतमजूर, नोकरदार, शिक्षक, व्यापारी यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे.
सर धन्यवाद. आले होते पोरं. अहो आहे ना, दिवस बेमुदतच आहे. पण ते आले असते तर भाषण चालला गेला तर 10 मिनिटात. नाही, ठीक आहे. नाही नाही, ठीक आहे,
या सर्व लोकांचे पैसे हे बँकेमध्ये अडकलेले आहेत आणि सुनील केदाराच्या विरोधामध्ये कलम 88 अंतर्गत सहकार खात्याच्या माध्यमातून चौकशी सुरू आहे.
चालेल, ठीक आहे. ओके.
आमची मागणी आहे की सहकार मंत्र्याकडे प्रलंबित असलेल्या ज्या याचिका आहेत त्या तातडीनं निकालात काढून JN Patel साहेबांच्या माध्यमातून जी कलम 88 अंतर्गत इन्क्वायरी सुरू आहे ती तातडीनं पूर्ण झाली पाहिजे.
आजचं हे ठिय्या आंदोलन आजपासून जे सुरू झालं आहे, 2002च्या बँकेच्या घोटाळ्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि त्याच्यामुळे गेल्या 22 वर्षापासून आमचा शेतकरी अडचणीत आला. नॅशनलाइज बँका लोन देत नाही, विश्वासाची बँक डुबवली आणि एवढ्या 153 कोटीचा जो विषय आहे, गेल्या 22 वर्षापासून 12% व्याज जर पकडलं आणि ते जर शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये पर्यायाने जर जमा केलं तर निश्चितच आमच्या शेतकऱ्यांचं फार भलं होईल.
या कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आज जी बँक 20 वर्षापासून जे डबघाईच आलेली आहे, या बँकेमध्ये गोरगरिबांचे खाते, शेतकऱ्यांचे खाते बऱ्याच त्या ठिकाणून लोनचं वाटप होत होतं, परंतु या केदार साहेबांनी जो या ठिकाणी घोटाळा केला त्यामुळे ते बँक डबघाई झाली आणि अनेक शेतकऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे आणि जी ज्यांच्याकडे लग्न जुळले होते तो सुद्धा मोडल्या गेले आणि वेळेवर पैसे बँकेचे न मिळाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केल्या आणि सोसायटीमधून जे शेतकऱ्यांना कर्ज मिळत होतं, सहजतेनं उपलब्ध होत होतं, ते आज नॅशनलाइज बँकेमधून सुद्धा अतिशय त्यामध्ये कागदाची देवाणघेवाण आणि कागदाच्या अडचणी त्या ठिकाणी अजूनही लोन पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाही.
प्रतिनिधी Mangesh Urade, NTV news Marathi, Nagpur.